आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
पुणे जिल्ह्यातल्या दौंड तालुक्यातल्या यवत गावामध्ये आज काहीसा तणाव निर्माण झाला. त्याच्या मागे नेमकं काय कारण आहे, कशामुळे ही परिस्थिती आली, मी तुम्हाला सांगणार आहे. आता दौंड तालुक्यामध्ये येणारं यवत गाव हे पुण्यापासून साधारण 45 किलोमीटर अंतरावर आहे, तर हडपसरपासून साधारण 37 किलोमीटर आहे. 1-1.25 तासामध्ये ट्रॅफिक नसेल तर माणूस पुण्यातून यवतला पोचतो. हे सांगायचा मुद्दा काय, तर आजही दररोज अनेक जण पुण्यामध्ये ये जा करतात कामाच्या निमित्ताने. त्यामुळे हे गाव पुण्यापासून फारसं दूर नाही, उलट जवळचंच मानावं लागेल. जर गुगलवरती बघितली तर यवतची लोकसंख्या ही साधारण 72-73 हजार आहे. आता वाढून लाखाच्या आसपास असेल असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. अनेक वर्ष या गावामध्ये सगळ्या जातीधर्माचे लोक एकत्र राहत होते आणि आहेत सुद्धा. मात्र मागच्या काही दिवसापासून इथे धार्मिक ध्रुवीकरण बघायला मिळालं आणि त्याचे अत्यंत गंभीर असे पडसाद आज उमटले. आज नेमकं काय झालं, तर आज म्हणजे शुक्रवारी 1 ऑगस्टला सकाळी यवतमधल्या सहकार नगर भागामधल्या एका युवकाने सोशल मीडियावर एक आक्षेपार्ह पोस्ट टाकली. उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या म्हणण्यानुसार त्या व्यक्तीने त्या स्टेटसवरती मध्य प्रदेशातली एक बातमी ठेवली होती आणि त्याच्यावरती काही कमेंट केली होती. ती गावातल्या अनेकांनी बघितली आणि त्यानंतर संतापाची लाट उसळली. दुपारी 12 वाजेपर्यंत यवतचा आठवडे बाजार बंद करण्यात आला आणि परिसरामध्ये तणाव वाढायला लागला. काही काळानंतर जमावाने संबंधित युवकाच्या घरावरती दगडफेक केली, तोडफोड केली. यावेळी संतप्त जमावाने काही दुचाकी गाड्यांनाही पेटवून दिलं. तसंच गावातल्या एका धार्मिक स्थळाची तोडफोड केल्याचीही माहिती आहे आणि त्यामुळे या संपूर्ण परिसरामध्ये एक भीतीचं वातावरण निर्माण झालं. आता याला सुरुवात कुठून झाली? यवतमध्ये यापूर्वीच म्हणजे 26 जुलैला यवतच्या निळकंठेश्वर मंदिरात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची विटंबना झाल्याचा अत्यंत दुर्दैवी प्रकार घडला होता. त्यानंतरही खूप संताप निर्माण झाला होता, मात्र शांततेत मोर्चे निघाले होते. आणि अशातच काल यवतमध्ये भाजप आमदार गोपीचंद पडळकर आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार संग्राम जगताप यांची हिंदू जनजागृती आक्रोश सभा सुद्धा झाली. आता पुढे काय झालं, तर हा सगळा प्रकार आज घडल्यानंतर आक्षेपार्ह पोस्ट टाकणाऱ्या युवकाला पोलिसांनी ताब्यात घेतलं. यवतमध्ये जिल्हाधिकाऱ्यांनी कलम 163 नुसार जमावबंदी लागू केलेली आहे. या ठिकाणी ग्रामीणचे SP Sandeep Gill, IG Sunil Phulari यांच्यासह पोलीस आणि इतर टीमसुद्धा पोहोचलेले आहेत. ज्यावेळी ही घटना घडली तेव्हा पोलिसांकडे पूर्ण संख्येने तेवढे पोलीस नव्हते, मात्र ही कुवक जी आहे, अतिरिक्त कुवक, ही मागवण्यात आली आणि आता शहरामधल्या सगळ्या प्रमुख चौकांमध्ये त्यासोबतच अधिकारी आणि अंमलदार तैनात करण्यात आलेले आहेत. याच ठिकाणी ताबडतोब पुण्यामध्ये सुरू असणारे कार्यक्रम रद्द करत उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी घटनास्थळाला भेट दिली. ते काय म्हणाले ते बघूया. पोस्ट ठेवणारा मुलगा हा इथला म्हणजे यवतमधला नाही, तो काही वर्षांपूर्वी कामासाठी नांदेडहून आलाय, बिगाऱ्याचं काम करतो. यापूर्वीही त्याच्या बाबतीत घटना घडल्याने काहींनी अग्रेसिव्ह भूमिका घेतली. आम्ही परिस्थितीवरती लक्ष ठेवून आहोत, परिस्थिती आटोक्यात आहे आणि अफवांवरती विश्वास ठेवू नका, हे स्टेटमेंट आहे उपमुख्यमंत्री ajit pawar यांचं. यवतमधली इंटरनेट सेवा काही काळासाठी स्थगित करण्यात आलेली आहे.
वेळीच पोलीस प्रशासन दाखल झाल्यामुळे इथे कुठलाही गैरप्रकार घडला नाही. सध्या या संपूर्ण परिसरामध्ये मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. वरिष्ठ पोलीस अधिकारी घटनास्थळी उपस्थित आहेत आणि नागरिकांनी शांतता राखावी, कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नये असं आवाहन करण्यात आलंय. या संदर्भातली प्रत्येक बातमी आम्ही तुमच्या समोर घेऊन येऊ. तुम्हाला काय वाटतंय, नेमकं काय घडलंय, कमेंटमध्ये व्यक्त व्हा आणि सकाळला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.